नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टीचे ahmednagar दक्षिण लोकसभेचे उमेदवार श्री दिलीप कोंडीबा खेडकर यांच्या प्रचारास जामखेड तालुक्यातील चौंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकास अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. ओबीसी मराठा आरक्षण या वादात ओबीसी आरक्षणाच्या बाजूनं मागील सहा महिन्यांपासून सातत्यानं कार्यरत असलेले माजी प्रशासकीय अधिकारी श्री दिलीप कोंडीबा खेडकर यांना वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी या दोन पक्षांना संयुक्त उमेदवारी दिलेली असून त्यांच्या प्रचाराची सुरुवात आज त्यांच्या नावावरून ahmednagar जिल्ह्याला अहिल्यानगर असं नाव दिलं. त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मगाव असलेले चौंडी या ठिकाणावरून त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर कर्जत तालुक्यातील मांदळी येथील आत्माराम महाराज या ठिकाणी जाऊन त्यांचं दर्शन घेतलं. त्यानंतर ahmednagar जवळच असलेल्या मुकुंदनगर येथील हजरत शहा शरीफ दर्गा चादर अर्पण करून नंतर भटक्या विमुक्तांची पंढरी मढी येथे कानिफनाथ महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आजच्या प्रचार दरम्यान वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टीचे ahmednagar दक्षिणचे उमेदवार श्री दिलीप कोंडीबा खेडकर यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, भटक्या विमुक्त राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अरुण जाधव, शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल, नगर तालुका अध्यक्ष आम्हीभाई शेख, अरविंद साळवे, महासचिव योगेश साठे, दादासाहेब पाडवे, संतोष जयस्वाल, योगेश गुंजाळ, उद्धव खेडकर, विष्णू खेडकर, दिलीप दुकानदार, दादासाहेब ढाकणे, दिलीप ढाकणे, प्रल्हाद कीर्तने, बबन रोकडे, आतिश पारवे, गोकुळ खेडकर, आजीनाथ दहिफळे, सोमनाथ तुकाराम पवार, लखन पारसे, नंदकुमार गाडे, गोधड समुद्र, विकास समुद्र, संजय शेलार, बाबुराव फुलमाळी, कुंदन शेलार, सचिन गायकवाड, एकनाथ खेडकर, अनिल समुद्र, अजिनाथ जायभाय, मयूर मोहोळ, माजी जिल्हा परिषद सदस्य विठ्ठल नाना खेडकर, तुकाराम खेडकर, नारायण खेडकर, भारत खेडकर असे प्रमुख कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.